विधान परिषद निवडणुकीमध्ये भाजप नेत्या पंकजा मुंडे विजयी झाल्या. विधान परिषद निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना 26 मतं मिळाली, म्हणजेच विजयासाठी आवश्यक असणाऱ्या 23 मतांच्या कोट्यापेक्षा 3 मतं जास्त मिळाली. या विजयामुळे पंकजा मुंडेंचा राजकीय वनवास संपुष्टात आलाय असं म्हणता येईल. उद्धव ठाकरे यांचे विश्वासू अशी ओळख असलेल्या मिलिंद नार्वेकरांनी विधान परिषद निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळला. मिलिंद नार्वेकर आता विधान परिषदेचे आमदार बनले. अटीतटीच्या निवडणुकीत मिलिंद नार्वेकरांनी विजय साकारला. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे योगेश टिळेकर विजयी झाले. विधान परिषद निवडणुकीत भाजपच्या टिळेकरांनी पहिली बाजी मारली. त्यांच्या विजयानंतर पुण्यामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. मोठ्या राजकीय संघर्षानंतर अजित पवार गटाचे नेते राजेश विटेकर विधान परिषद निवडणुकीत जिंकले. त्यानंतर परभणीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. 2014च्या निवडणुकीत राजेश विटेकर यांचा निसटता पराभव झाला होता. तर यंदा ऐनवेळी महादेव जानकरांना महायुतीनं तिकीट दिलं. मात्र अजित पवारांची एकनिष्ठ राहण्याचं बक्षीस विटेकरांना मिळालं. रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली. त्यांच्या विजयानंतर सांगलीच्या इस्लामपूरमध्ये सदाभाऊ खोत समर्थकांसह कुटुंबाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. काँग्रेसच्या एकमेव उमेदवार प्रज्ञा सातव यांचा विजय झाला. हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांच्या विजयानंतर समर्थकांनी जल्लोष केला. गांधी चौकात ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. विधान परिषद निवडणुकीमध्ये भाजप उमेदवार अमित गोरखेंचा विजय झाला. त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. गोरखेंच्या आई आणि माजी नगरसेविका अनुराधा गोरखे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पेढे देखील वाटले. अमित गोरखे आता विधान परिषदेत भाजपचे आमदार असतील. विधान परिषद निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे कृपाल तुमाने यांचा विजय झाला. या विजयानंतर नागपूर इथल्या त्यांच्या निवासस्थानी मिठाई वाटून आणि फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. विधान परिषद निवडणुकीमध्ये शिंदे गटाच्या भावना गवळी विजयी झाल्यात. विजयानंतर वाशिमच्या रिसोड शहरातल्या लोणी फाटा इथे शिवसेना कार्यकर्त्यांनी पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करत विजय जल्लोष साजरा केला. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीत पराभव झाला. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून समर्थन पुरस्कृत उमेदवार होते. पहिल्या पसंतीच्या मतांमध्ये जयंत पाटील यांना दुहेरी आकडाही ओलांडता आला नाही. जयंत पाटील यांना फक्त 12 मतं मिळाली.
जुने मित्र विधानभवनात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजप नेते चंद्रकांत पाटलांची विधानभवनात गळाभेट घेतली. यावेळी तुम्हाला पाहून पुन्हा इथे आलो असं चंद्रकांत पाटील राऊतांना म्हणाले. यावेळी आपण एकत्र यायलाच पाहिजे असं राऊत यावेळी पाटलांना म्हणाले. विधान परिषदेच्या मतदानावेळी विधानभवनात जुने मित्र एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जयंत पाटील यांनी हातात हात देत गप्पा मारल्या. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये हास्यविनोद रंगला. दोन्ही विरोधी नेते एकत्र आल्यानं चर्चांना उधाण आले. आमदार आदित्य ठाकरे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले. शेवटच्या दिवशी विधानभवनातून बाहेर पडत असताना आदित्य ठाकरे यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर डोकं टेकवत आपल्या भावना कृतीतून व्यक्त केल्या. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचे कट्टर समर्थक डीपी सावंत वेगळी राजकीय भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातं. समर्थकांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं सावंत यांनी म्हटलंय. त्यामुळे सावंत वर्गमित्र अशोक चव्हाणांची साथ सोडणार की नवीन वेगळी भूमिका घेणार याकडे आता नांदेडकरांचं लक्ष लागलंय.
जिल्ह्यातील नव्हे, मराठवाड्यातील अग्रगण्य शिक्षण संस्था आहे. त्याचे ते अध्यक्ष आणि मी सचिव आहे. त्यामुळे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नवाब मलिकांना सुप्रीम कोर्टाचा दिलासा मिळालाय. मलिकांचा अंतरिम जामीन 2 आठवड्यांनी वाढवण्यात आला. लोकसभेची निवडणूक उद्धव ठाकरे वाघासारखे लढले आणि त्याचा आपल्याला आनंद असल्याची प्रतिक्रिया पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिली. मुंबई भेटीवर आलेल्या ममता बॅनर्जी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केलं. जरांगे पाटलांच्या भुजबळ विरोधी वक्तव्यावरून ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी निषेध व्यक्त केला. जरांगे पाटलांनी त्यांच्या मागण्या सरकारपुढे मांडाव्यात, त्यांनी सरकार विरोधात बोलावं, एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बोलणं जरांगे पाटलांना शोभत नाही, त्यांच्या या भूमिकेचा मी निषेध करतो अशी टीका बबनराव तायवाडे यांनी केली.
आणि जे काही असेल ते सरकार त्याचा विचार करेल आणि सरकार पुढे.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर कुटुंबियांनी अखेर वादग्रस्त ऑडी गाडीवरचा दंड भरला. तब्बल 27,400 रुपयांचा दंड त्यांनी सरकारी तिजोरीत जमा केला. त्याची ऑनलाईन ई चलनाची पावतीही उपलब्ध आहे. विशेष म्हणजे या ऑडी गाडीने तब्बल 21 वेळा वाहतूक नियमांचा भंग केला. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांचे बारामती कनेक्शन असल्याचं समोर आलंय. पूजा खेडकर यांच्या कुटुंबियांनी बारामती तालुक्यात जमीन खरेदी केली असल्याची माहिती माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी समोर आणले. वाघळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गट क्रमांक 8 मध्ये दिलीप खेडकर यांच्या नावावर 14 गुंठे जमीन आहे. वादग्रस्त IAS पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. पुण्यातल्या बाणेरच्या बंगल्याच्या परिसरातला काही भाग अनधिकृत असल्याची माहिती समोर आली. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांबाबत नवी माहिती समोर आली. केंद्र सरकारकडून त्यांच्या संदर्भात एक सदस्यीय समिती गठीत केली, तर दुसरीकडे वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रशिक्षण कार्यकाळ कसा असेल याचं वेळापत्रक ठरवण्यात आलं. 11 जुलै 2024 ते 6 एप्रिल 2025 पर्यंतचा त्यांचा प्रशिक्षण कालावधी असणार आहे.
भाजपा आमदार मेघना बोर्डीकरांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये त्या फाईलमध्ये पैसे ठेवताना दिसत आहेत. हे पैसे नेमके कशासाठी त्यांनी ठेवले याबाबत आता वेगवेगळे तर्क लावले जातात. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले असून नेटकरी त्यावर व्यक्त होत आहेत.
अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व.
अहमदनगरमधल्या राहुरी कृषी विद्यापीठाच्या कुलगुरू विरोधात विद्यापीठाच्या प्राध्यापकांनी उपोषण केले. प्राध्यापकांवर अन्याय केला जात असल्याचा आरोप यावेळी प्राध्यापकांनी केला. तर 3 दिवसांपासून या प्राध्यापकांचं कुलगुरूंच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. नवी मुंबईमध्ये विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन केलं. सिडको आणि राज्य शासनाला कंटाळून प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन केलं. प्रकल्पग्रस्तांना नोकरी आणि रोजगार मिळावा यासह विविध मागण्यांसाठी जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी विधानभवनाबाहेर आंदोलन करण्यात आलं. सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनेनं हे आंदोलन केलं. गडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी स्थानिक गावकरी, हिंदुत्ववादी संघटना गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करतात. स्वराज्य पक्षानं देखील 14 जुलैला चलो विशाळगडचा नारा दिला. पालघरमध्ये रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांवरून शिंदे गटानं आक्रमक भूमिका घेतली. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चारोटी टोल नाक्यावर सत्ताधारी पक्षानंच आंदोलन केलं. महामार्गाच्या दुरावस्थेविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. महसूल कर्मचाऱ्यांचं राज्यव्यापी लेखणी बंद आंदोलन सुरू आहे. चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करण्यात आली. तर आंदोलनाची दखल न घेतल्यास 15 जुलैपासून बेमुदत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. हिंगोलीमध्ये महसूल कर्मचारी संघटनेनं लेखणी बंद आंदोलन सुरू केले. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं 10 जुलैपासून लेखणी बंद आंदोलन सुरू करण्यात आले. तर या आंदोलनाची दखल न घेतल्यास 15 जुलैपासून बेमुदत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. नांदेडमध्ये 12 दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण अखेर मागे घेण्यात आलं. अनुसूचित जातीचं अ, ब, क, ड असं वर्गीकरण करण्याच्या मागणीसाठी प्राध्यापक रामचंद्र भरांडे आमरण उपोषणाला बसले. मुख्यमंत्र्यांनी त्यांना फोनवरून आश्वासन दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं. बहुजन मुक्ती पार्टीनं जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शनं केली. यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधात घोषणा दिल्या. नीट परीक्षा घोटाळ्यातल्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी, तसंच परीक्षा संस्थेऐवजी शासकीय यंत्रणेच्या नियंत्रणात व्हावी यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. जळगावच्या पहूरमध्ये पत्रकार संघटनेनं रास्ता रोको आंदोलन केलं. वाघूर नदीच्या पुलाचं रखडलेलं काम पूर्ण करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अभियंत्यांनी काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. मलकापुरातल्या स्थानिकांनी अकोला महापालिकेवर टमरेल मोर्चा काढला. नागरिकांनी थेट आयुक्तांच्या दालनात हातात टमरेल घेऊन सार्वजनिक शौचालयाची दयनीय अवस्था सुधारावी यासाठी निवेदन सादर केलं. प्रभाग क्रमांक 14 मधल्या नागरिकांच्या समस्या तातडीनं न सोडवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
सोलापूर जिल्ह्यामध्ये नवरदेवानं थेट ट्रॅक्टरवरून लग्नमंडपात एंट्री केली. बार्शी तालुक्यातल्या खांडवा गावात शेतकरी नवरदेव हनुमंत गव्हाणेनं कारऐवजी ट्रॅक्टरमध्ये बसून लग्नात एंट्री घेतली. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या ट्रॅक्टरला लग्नात मान दिल्यानं पंचक्रोशीत सध्या चर्चा झाली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुरेशा बसेस नसल्यानं विद्यार्थ्यांची फरफट होते. बसेसच्या वेळा अनियमित असल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. त्यामुळे बसेसची संख्या वाढवून शालेय वेळेनुसार बसेस सोडण्यात याव्यात या मागणीसाठी बस स्थानक प्रमुखांना निवेदन देण्यात आलं. सिन्नर तालुक्यातल्या वावी आणि शहा या गावांना जोडणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून एक महिन्यापूर्वीच रस्त्याचं काम पूर्ण झालं. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले. डांबरीकरणाचा भर हातांनीही उखडला जातोय. भंडारा जिल्हा परिषदेतल्या कृषी सभापतींच्या विशेष कक्षाचं सीलिंग एका नागरिकाच्या डोक्यावर कोसळलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. कक्षात काही नागरिक, जिल्हा परिषद सदस्य आणि ZEE24 तासचे प्रतिनिधी स्वतः बसले असताना ही घटना घडली आहे. नाशिकच्या विविध भागात पावसानं हजेरी लावली, मात्र समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे धरणातला पाणीसाठा अद्यापही भरलेला नाहीये. त्यामुळे नाशिककर मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. नाशिकच्या काही भागामध्ये पावसानं दडी मारल्यामुळे शेती पिकांना मोठा फटका बसला. त्यामुळे बाजारपेठेत फळभाज्यांची आवक कमी झाली, यामुळे दरात वाढ झाली. त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडल्याचं पाहायला मिळालं. साताऱ्यातल्या महाबळेश्वरमध्ये पावसामुळे वेण्णा धरण पूर्ण क्षमतेने भरलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सांडव्यावरून पाणी वाहू लागले. तर धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे महाबळेश्वर आणि पाचगणीच्या पाण्याचा प्रश्न देखील मिटला. त्यामुळे नगरपालिकेनं वेण्णा धरणाची पूजा करून ओटी भरली. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. 2 दिवसांमुळे पावसामुळे तलावातल्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली. पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणामध्ये तलावामध्ये 22.26% पाणीसाठा जमा झाला. तर मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला. दिल्लीतल्या मुनक कालव्याची डागडुजी करण्यात आली. कालवा फुटल्यानं जवळचा परिसर जलमय झालं होतं. जे जे कॉलनीचा संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला होता. त्यानंतर लगेचच कालव्याची दुरुस्ती करण्यात आली. त्यामुळे रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला.